पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाची मोठी स्थिती आता निर्माण झालेली आहे. भारताने 7 मेच्या रात्री पाकिस्तान विरुद्ध ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. पाकिस्तानला अपेक्षा सुद्धा नव्हती की भारत एवढी मोठी कारवाई करेल किंवा एवढा मोठा हल्ला करेल आणि यामुळं खरं तर पाकिस्तानचे धाबे पुरते दणाणलेले आहे. तसं पाहिलं तर हा हल्ला पाकिस्तानी सैनिक अथवा पाकिस्तानी नागरिकांवर अजिबात नव्हता. तरीसुद्धा पाकिस्तानने या हल्ल्याचा कांगावा करत भारताच्या सीमेलगत असलेल्या गावांवर, नागरिकांवर किंवा लोकवस्तीवर आपले हल्ले चढवले. यानंतर मग भारताकडून सुद्धा त्याला जशास तसं उत्तर देण्यात आलेलं आहे. पाकिस्तानने परत भारताविरुद्ध अरेरावीची भाषा सुद्धा सुरू केली. यामुळं दोन्ही देशांमध्ये युद्धाचा धोका हा अजून वाढलेला आहे. अशा युद्धाच्या वेळी सैन्यात भरती प्रक्रिया देखील वेगवान होत असते. युद्धाच्या दरम्यान सैन्यात भरतीची प्रक्रिया ही कशी असते आणि यावेळी भरती झालेल्या उमेदवारांना कोणत्या गोष्टींमध्ये सवलत दिली जात असते, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. युद्धाच्या वेळी सैन्यात भरतीची जी काही प्रक्रिया असते ती सामान्य दिवसांपेक्षा थोडी वेगळी असते आणि सोपी असते, कारण अशा स्थितीमध्ये सैन्यात अधिकाधिक तरुणांची आवश्यकता असते. यामुळेच युद्धाच्या वेळी भरती प्रक्रिया थोडी वेगवान होत असते, स्पीडनी होत असते, असं आपण ऐकले असेल. या काळात अनेक नवीन पद्धतीने तरुणांना सैन्यात भरतीसाठी केलं जातं किंवा बोलवलं जातं. या काळामध्ये भरती करण्यासाठी मोठ्या स्तरावर तरुणांना आवाहन केलं जातं. मग सैन्यात भरती होण्याचं महत्त्व आणि फायदे स्पष्ट केलेले असतात. युद्धाच्या वेळी भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक आणि वैद्यक ज्या काही चाचण्या असतात त्या सोप्या केलेल्या असतात, जास्त अटी नसतात. या काळात अधिकाधिक तरुण सैन्यात सामील व्हावे यासाठी अतिरिक्त भरतीसुद्धा सुरू केलेली असते. युद्धाच्या वेळी स्वयंसेवक भरती म्हणजेच स्वेच्छेने सैन्यात सामील होणारे तरुणसुद्धा किंवा लोक देखील यामध्ये समाविष्ट असतात. या काळात ज्यांना शक्य तितक्या लवकर प्रशिक्षण दिलं जातं आणि शस्त्र म्हणजेच वेपन्स आणि जे काही उपकरण आहेत ते वापरण्याचे ट्रेनिंग हे लवकरात लवकर त्यांना शिकवलं जात असतं. तसंच विविध कौशल्य त्यांना त्या पद्धतीने ट्रेनिंग दिलेलं असतं. युद्धाच्या दरम्यान सैन्यात भरती होण्यासाठी वयात आणि शिक्षणामध्ये सूट दिली जात असते. ज्यांच्याकडे आवश्यक पात्रता नसते पण तरी त्यांना सैन्यात सेवा करायची आहे, सैन्यात भरती व्हायचं आहे, त्याच्यासाठी शिक्षणामध्ये सवलत दिली असते, सूट देण्यात आलेली असते. तसंच सैन्यासाठी आवश्यक असलेली जी काही विशेष कौशल्य असतात त्यामध्ये पण सूट दिलेली असते. म्हणजे जसं की उंची, छाती याच्यात पण अटी असतात त्या कमी केल्या असतात. यासोबतच अग्निपथ योजना सुद्धा आता सवलत देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.